Субтитры создавал DimaTorzok जनता पार्टीच्या ओबीसी मोर्चाच्या माध्यमातून सर्व पदाधिकारी महिला आघाडी अध्यक्ष ओबीसी मोर्चाचे अध्यक्ष सर्व पदाधिकारी यांच्या माध्यमातून आज पूर्ण देशामध्ये ममता बॅनर्जीचं आंदोलन केलं जात आहे एकीकडे आम्ही ओबीसी बचाव मोठी मत चालू असताना जे ओबीसीत नाही अशांना न्याय देण्याचं काम ममता बॅनर्जी या केलं त्याच्या विरोधात आंदोलन केलेलं आहे कोर्टाचं सुद्धा त्यांनी अपमान केलेलं आहे आणि आज त्याचा निश्चित म्हणून आज भारतीय जनता पार्टी काल त्यांचा निषेध केलेला आहे येणाऱ्या काळामध्ये ओबीसीवरती अन्याय होणार नाही याची भारतीय जनता पार्टी सतत काळजी घेईल मागच्या वेळेला ओबीसी संदर्भात मला वाटतं मोठा घटक बावन्न टक्क्याच्यावरती ओबीसीमध्ये येतात आणि मला वाटतं याच्यावरती कोणत्यावरही अन्याय होणार नाही याची काळजी भारतीय जनता पार्टी शंभर टक्के घेईल या माध्यमातून आम्ही पार्टीच्या माध्यमातून सांगू इच्छितो काल आपल्या ता बहुत खंडपीठाचे कपौराजी चक्रवर्ती यांच्या खंडपीठाने दोन हजार अकरा साली यू पी ए आघाडीमध्ये ममता बॅनर्जी यांनी मुख्यमंत्री झाल्या असता वेळी दे, एक बेचाळीस जातींना ओबीसी वर्गामध्ये सामील केलं होतं सा, त्याच्यामधून एक्केचाळीस जाती या मुस्लिम होत्या त्याच्यामुळे हा जो निर्णय त्यांनी घेतलेला होता खंडपीठाने कोलकाता खंडपीठाने हा रद्द केलेला आहे आणि याचा याच्या विरोधात ममता बॅनर्जींनी थोडासा अवमान केलेला आहे निकालाचा की तो आम्हाला मांडले नाही आहे त्याच्या निमित्त आम्ही ममता बॅनर्जी यांचा निषेध आंदोलन करण्यात आलेलं आहे